नांदेड जिल्ह्यातील कुंडलवाडी येथील I T C best टेक्नॉलॉजीच्या वतीने कुंडलवाडी पोलीस स्टेशनला क्यू आर कोड लावून स्वच्छ महाराष्ट्र अभियानची माहिती देण्यात आली. I C टीचे सुपरवायझर रवींद्र भोरगे आणि मनोज बागडे आणि लोकल सुपरविझर सुरेश पिंगळे, कोऑर्डिनेटर उमेश सरोदे सर, नगर परिषद कुंडलवाडी, जिल्हा नांदेड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पी I Maske साहेब, तसेच कुंडलवाडी नगर परिषदचे कार्यालयीन अधीक्षक मुंजाजी सर आणि इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. I C T based monitoring system याबद्दल माहिती दिली. त्याचबरोबर क्यू आर प्लेट लावण्यात आली, अशी माहिती I T C best technology कंपनीचे सुपरवायझर नवयुग नेतृत्व रवींद्र भोरगे यांनी ही माहिती दिली आहे.